नमस्कार से मी जगदीश देशमुख बुलेटिन मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत सर्व महत्त्वाच्या बातम्या बघायच्या आहेत सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर आता बातमी आहे जय महाराष्ट्राच्या इम्पॅक्टची लातूरमधून लातूरमध्ये रस्ताकरणी इथल्या अधिकाऱ्यांना नोटीस पाठवलेली आहे त्यांच्यावर चौकशी होणार आहे जय महाराष्ट्रानं ही बातमी दाखवून दाखवली होती त्यानंतर रस्ता प्रकरणी लातूरमधील रस्ते किती खराब आहेत कशाप्रकारे यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे सुद्धा दाखवलं होतं लातूरमध्ये जय महाराष्ट्राच्या बातमीचा हा दणखा आपण पाहतो आहे बावनकुळे यांनी विधिमंडळामध्ये चौकशीचं आश्वासन दिलेलं आहे त्यामुळे जय महाराष्ट्राच्या बातमीचा हा दणका आपण पाहतोय लातूरात जय महाराष्ट्राच्या बातमीचा हा मोठा इम्पॅक्ट झाला आहे लातूरमधील रस्त्यांप्रकरणी ही बातमी दाखवली होती अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांचं मी लक्ष वेधू इच्छितो लातूर येथील तुळजाभवानी नगर व परिसरातील पाच हजारपेक्षा जास्त नागरिकांना त्यांना जाण्याचा येण्याचा रहदारीचा रस्ता या रेखांकन मंजुरीमुळं बंद झालेला आहे आणि रेखांकन मंजूर करताना जे नियम त्यांनी पाळायला हवेत ते नियम त्यांनी पाळले नाहीत हे जे काही रेखांकन लातूर येथे मंजूर झालं त्याच्यामुळं पाच एक हजार नागरिकांची गैरसोय होते आणि ते रेखांकन हे चुकीचं झालेलं आहे माननीय अमित देशमुखजी एकदा या विषयात काय काय घडलं तुम्ही आणि मी एकदा माझ्या दालनात बसून याचं कुठल्या कुठल्या कारण काही कॉन्स्टिट्युडिशियल एखादी केस झाली असेल त्या काय रेखांकन चुकीत झालं असेल तर मी आपल्या दालनात एकदा आपली बैठक या विषयाची घेतो नंतर काय काय त्यात चौकशा करायच्या आणि कुठे कुठं ते रेग्युलाईज करून घ्यायचं दोन्ही बाबी करू चौकशाही करू आणि रेग्युलाई रेग्युलाई कसं करायचं ते आपण करू मी माझ्या दालनात एक बैठक बोलवतो राजकीय चर्चेचं नवं व्यासपीठ राष्ट्रीय ते आंतरराष्ट्रीय चर्चेचा नवा मंच इस्रायल ते अमेरिकेचे नागरिक एकाच प्लॅटफॉर्मवर राज्यातील सर्वपक्षीय नेतेही चर्चेसाठी आतूर पहा राष्ट्रीय तथा आंतरराष्ट्रीय चर्चेचं नवं व्यासपीठ जय महाराष्ट्र